बर्मे ग्रुप सोसायटीमध्ये या जवळजवळ सतरा गावाच्या सोसायटीमध्ये या ठिकाणी काल निवडणूक झाली होती या निवडणुकीमध्ये वैभव सहकार पॅनलने निर्विवाह असं यश संपादन केलेलं आहे सर्व पॅनलच्या दहापैकी दहाही जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहेत आणि हे निवडून येत असताना समोरच्या पॅनलच्या अनेक लोकांचं डिफॉन्ड धक्का आणण्याची परिस्थिती निर्माण केली यासाठी सर्व विजयी उमेदवारांचं पहिल्या प्रथम मी या ठिकाणी अभिनंदन करतो त्याचप्रमाणे त्यांना विजयी करून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे त्यापेक्षा जास्त ज्यांनी यांना मतदान केलं आणि निवडून दिलं त्यांनासुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी ग्रुप सोसायटीची निवडणूक आजपर्यंत कधी झाली नाही पण मी वस्तुस्थिती सांगू इच्छितो की या ठिकाणी निवडणूकसुद्धा ही स्वनिवडणूक बिनविरोध जाणार होती परंतु एका माणसाच्या हट्टा सापडली एका माणसाच्या एकाच घरातल्या चार उमेदवारामुळे या परमे गो परमे ग्रुप सोसायटीवर निवडणूक लादली गेली आणि लादली गेल्यामुळे ही निवडणूक लढवली गेली निवडणूक लढवण्याची कोणाची इच्छा नव्हती कारण परमे ग्रुप सोसायटी ही जशी चालली तशीच पुढे चालावी इच्छा इच्छा होती परंतु ज्यांची सत्ता होती त्या सत्ता असलेल्या माणसांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं नाही आणि एकाच घरातले चार चार उमेदवार या ठिकाणी देऊन परमे ग्रुप सोसायटीवर घरगुती या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याचा ज्यांचा उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी असफल ठरलेला आहे आणि हा असफल आम्ही केला नाही तर ज्या लोकांनी मतदान केलं लो, आणि मतदान करताना जे मतदान भरघोस मतदान केलं आणि उत्स्फूर्त मतदान केलं त्या मतदानावरून त्यांना समजलं असेल की त्यांचा सुपडा साफ झालेला आहे आणि या ठिकाणी आमच्याबरोबर सुद्धा काही सहकारी या ठिकाणी निवडून आलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी म सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही या ठिकाणी निवडून आणणार आहोत त्याप्रमाणे आम्ही ज्यांना सांगितलं तेच त्या ठिकाणी उमेदवार बरोबर ते निवडून आलेले आहेत त्यामुळे या सोसायटीवर या सोसायटी जो निवडणूक लढवताना आमचा एकमेव उद्देश होता या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवली आहे कोणाचाही दुजाभाव न सह करता सहकारामध्ये जे जे माणसं काम करत आहेत त्या त्या, त्या माणसांना न्याय देण्याचं काम हे सर्व उमेदवार आमचे करतील या ठिकाणी ज्या उमेदवारांनी या ठिकाणी निवडणूक लढवल्या त्याच्यातले चार पाच उमेदवार या ठिकाणी अगोदर संचालकसुद्धा होते त्यांचा अनुभव आणि नवीन माणसाची त्यांना जोड या जोडीमुळे ही सोसायटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा सर्व उमेदवारांचं अभिनंदन करत असताना मतदारांनी ज्या आमच्यावर विश्वास टाकला त्या मतदारांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो बरं त्याचप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवत असताना या निवडणुकीसाठी या भागाचे आमदार आणि माजी मंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं त्याचप्रमाणे आमचे दुसरे आमदार जिल्ह्याचे नेते माननीय निलेश राणे यांनी सुद्धा या ठिकाणी अभिनंदन केलं त्याचप्रमाणे आमचे जिल्हाप्रमुख संजू परब जे या ठिकाणी सक्रिय या ठिकाणी भाग घेतला होता ते आज या ठिकाणी येणार होते परंतु एक दुखत घटनेमुळे ते या ठिकाणी पोहोचले नाही परंतु त्यांनीसुद्धा त्याच ठिकाणी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी सर्व उमेदवारांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे आणि आणि आशीर्वाद दिलेले आहे आणि असंच सहकार्य यापुढे तुम्हाला करण्याचं अभिवाचन दिलेलं आहे त्यामुळे त्यांचेसुद्धा सर्व नेत्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो